चाकूचा धाक दाखवून ए टी मध्ये चोरी करणाऱ्या टोळीला पुणे ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलंय या प्रकरणात तीन जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं तर एक जण यामधलं अजूनही फरार आहे यामध्ये वेगवेगळ्या बँकमधले जवळपास एकशे सत्तेचाळीस ए टी एम कार्ड जे आहेत ते जप्त के करण्यात आलेले आहेत यासोबतच पन्नास हजार रुपयांची रोख रक्कम जी आहे ती देखील ताब्यात ता घेण्यात आलेली आहे हरियाणा उत्तर प्रदेश मधून हे आरोपी जे आहेत ते पुणे ग्रामीण परिसरामध्ये आले होते आणि त्यांच्याकडून ही चोरी जी आहे ती करण्यात आली एकूणच याबाबतची काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्याकडून काल आमच्या इथे वेल्हा पोलीस स्टेशनचे एक अधिकारी यांना एक गाडी संशयास्पदरित्या हालचाल करत असताना निदर्शनास आली म्हणून त्यांनी खेडशिवापूर पोलीस चौकीला त्याची माहिती दिली असता ती गाडी इंटरसेप्ट केली ती गाडी इंटरसेप्ट केल्यानंतर त्या गाडीची झडती घेतली असता त्याच्यामध्ये जवळपास एकशे सत्तेचाळीस ए टी एम कार्ड हे मिळून आले त्यामध्ये त्या आरोपींना आम्ही ताब्यात घेतलं विचारपूस केली असता असं निदर्शनास आलं आहे की तिथल्या ए टी एमवर एका व्यक्तीकडनं त्यांनी ए टी एम कार्ड आणि त्याचे पन्नास हजार रुपये काढून घेतले आणि ते त्याची हातचालाकी करून त्यासोबतच त्याला दमदाटी करून त्याच्याकडनं हे सगळं करून घेण्यात आलं हा पुढे तपास करण्याकरता आम्ही ह्याच्यामध्ये गुन्हा नोंदवलेला आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये हे सदर जे तीनही आरोपी आहे यांचा ता बावीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड हा आम्हाला प्राप्त झालेला आहे मोडस मध्ये बरेचदा आमची जी प्रिलिमिनरी आम्ही यांची इन्क्वायरी केली आहे त्याच्यामध्ये असं निदर्शनास येत आहे की हे काही लोकांचं ट्रान्झॅक्शन कम्प्लीट होण्यापूर्वीच त्यांना असं म्हणतात की अरे याच्यात अजून हे तुमचं बाकी आहे आणि त्यांचं ते एक तर एम ताब्यात घेतात नाही तर ते एम रिप्लेस करतात अशी यांची इनिशियल मोडस आहे आता त्यांचा बावीस तारखेपर्यंत तपास आम्ही करणार आहोत आणि त्याच्यामध्ये अजून काही यांची मोडस निष्पन्न होत आहे का ती झाली तर आम्ही ती सुद्धा आपल्यासोबत शेअर करू आरोपी जे आहेत हे उत्तर प्रदेश या राज्यातले राहणारे आहेत आतापर्यंत त्यांच्याकडे उत्तर प्रदेश मधल्या अलीगड आणि ह्या भागामध्ये गुन्हे आहेत तिथे त्या संबंधित युनिटला जेव्हा आम्ही आज आता अजून कॉन्टॅक्ट करू तेव्हा इतरही काही त्यांचे गुन्हे आहेत का हे निष्पन्न